नमस्कार, मी डॉक्टर निनाद आवटी, एक हृदयरोग तज्ज्ञ आहे. ओम न्यूजन हॉस्पिटल, खारघर येथे प्रॅक्टिस करतो आणि श्रीवी Heart Clinic and Diagnostic Centre याचा डायरेक्टर आहे. सध्या मेचा महिना चालू आहे आणि या मेच्या महिन्यात अतिउष्ण तापमान हे उष्णता खूप वाढलेली आहे आणि सर्वांना हे खूप जाणवत आहे. तर या मेच्या महिन्यात एवढ्या उष्ण तापमानात हृदयाची काळजी कशी घ्यावी हे ॲज अ हृदयरोग तज्ज्ञ म्हणून मी तुम्हाला काही सजेशन्स किंवा ॲडवाईस देतो. प्रथम तर सगळ्या हृदयरोग पेशंटनी त्यांची नियमित फॉलोअप म्हणा किंवा कन्सल्टेशन म्हणा, हे डॉक्टरांकडनं करणं गरजेचं आहे. पाणी, जास्तीत जास्त पाणी पिणं. आता पाणी पिताना पण जास्तीत जास्त पाणी पिणं म्हणजे काय? आता काही जे हृदयरोग पेशंट असतात ते हार्ट फेलियरचे पेशंट असतात, तर आपण सरासरी या पेशंटला नाही सांगू शकत की तुम्ही खूप जास्त पाणी प्या. तर म्हणून डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्याखातरच किती पाणी पिलं पाहिजे या मेच्या महिन्यात हे तुम्ही नीट जाणून घ्या. दुसरं, नियमितपणे तुमच्या गोळ्या औषधं हे चालू ठेवा, यात कोणतीही बाधा येऊ देऊ नका. तिसरं म्हणजे जे तुम्ही कपडे घालताय ते एकदम लाईट असावे आणि एकदम ब्रिदिंग असे कपडे असावे, जेणेकरून वारं खेळत राहील आणि तुम्हाला त्यात आराम मिळेल. चौथं म्हणजे एवढ्या उष्ण तापमानामध्ये रक्तदाब म्हणा किंवा हार्ट फेलियरचे साईन सिमटम्स, हार्ट फेलियरचे पेशंट यांना अधिक धोका आहे आणि या सीझनमध्ये रक्तदाब हे पण वर खाली हे होण्याची खूप शक्यता असते. त्याच्यामुळे जसं मी म्हटलं तसं डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. हीट स्ट्रोक आणि हीट एक्झॉशन ॲक्च्युली काय आहे, त्याचे साईन सिमटम्स तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला डोकं दुखतंय का? तुम्हाला खूप चक्कर येते का? स्किन खूप ड्राय झाली आहे का? खूप अंग खूप गरम लागतंय का? जेव्हा तुम्ही टेम्परेचर चेक करता स्वतःचं, तेव्हा टेम्परेचर 40 डिग्रीच्या वरती गेलंय का? उलटी मळमळ सारखे होते का? कन्फ्युजन वाटतंय का? ह्याच्यामधले काही जर सिमटम्स तुम्हाला या महिन्यात आढळले तर प्लीज कृपया करून तुम्ही लक्ष द्या आणि हे हीट स्ट्रोकचे साईन सिमटम्स असू शकतात हे तुम्ही ध्यानात घ्या आणि त्वरित लगेच हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरांशी संपर्क साधा. Thank you.